तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपरी खोद्री येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती 1 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक सरपंच हरिदास प्रल्हाद सुलताने हे होते, तर कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विश्वास पाटील, खरेदी विक्री संघाचे संचालक वामन गुडेकर, डॉक्टर प्रशांत राजपूत, अरुण चौधरी, सुनील सोनवणे, राम सोनवणे, कृषी सहाय्यक कदम मॅडम आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा परिचय करून देण्यात आला. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक सरदार सिंग, जितू सिंग चाहेल, एकनाथ भोजने, दामोदर सपकाळ, सुधीर तायडे, प्रकाश तायडे, युवराज तायडे, रोशन खोदरे, स्वप्नील आमले, प्रमोद घोडे, संतोष माडोकार यांच्यासह बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन नितीन तायडे व अण्णाभाऊ साठे जयंती समितीने केले होते, तर सूत्रसंचालन प्रसंगी तायडे यांनी केले. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपरी खोद्री.